नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Maharashtra गृहनिर्माण विकास महामंडळाचे कॅबिनेट मंत्री दर्जा माजी सहअध्यक्ष आणि गृहनिर्माण मंत्रालय सल्लागार समितीचे विद्यमान अध्यक्ष rajendramirgane यांनी नुकतीच राज्याचे भावी मुख्यमंत्री मानले जाणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. राज्यात सर्वाधिक जागा मिळवून विधानसभेतील बलाढ्य सत्तारूढ पक्ष झालेल्या भाजपात सध्या देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व एकमुखी असल्याचे मानले जाते. मोदी शहा यांचा भक्कम वरदहस्त फडणवीस यांना आहे असे चित्र आहे. फडणवीस यांची मिरगणे यांनी घेतलेली भेट अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. मिरगणे यांनी दोन हजार चौदा साली भाजपाकडून बार्शी विधानसभेची निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी मोठे पक्षकार्य केले. व्यक्तिकेंद्रित राजकारणाला फाटा देत मिरगणे यांनी बार्शीत पक्षकार्य वाढवले. मिरगणे यांनी गरिबांना परवडणारी घरे ही संकल्पना मांडली. मिरगणे यांची ही संकल्पना उचलून धरत फडणवीस यांनी आपली राजकीय इच्छाशक्ती वापरत महाहाऊसिंगची निर्मिती केली. त्या महामंडळाचे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्री फडणवीस होते. मिरगणे यांना सहअध्यक्षपद देऊन फडणवीस यांनी त्यांच्यावर विश्वास दर्शवला. या पदाच्या कार्यकाळात अठरा महिन्यात मिरगणे यांनी विविध कल्पक योजना राबवल्या. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर मिरगणे यांनी हे पद सोडले. मिरगणे यांची बेघरांना अत्यल्प किमतीमध्ये मालकीचे घर देण्यासाठी मांडलेली तांत्रिक व विविध आघाड्यांवरची कल्याणकारी भूमिका फडणवीस यांनी आग्रहीपणे पुढे नेली. त्यानंतर फडणवीस यांनी मिरगणे यांना राज्याच्या गृहनिर्माण मंत्रालय तसेच झोपडपट्टी पुनर्विकास महाहाऊसिंग आणि म्हाडा यांचे सल्लागारपद दिले व राज्यातील शासकीय गृहनिर्माण विषयक धोरण नव्याने निर्माण करण्याची जबाबदारी सोपवली. आता राज्यात येणारे सरकार हे मजबूत बहुमताचे आहे. अर्थातच या सरकारवर फडणवीस यांची पकड आहे. त्यामुळे फडणवीस हे मुक्त हस्ताने मिरगणे यांना पाठबळ देतील अशी आशा आहे. मिरगणे यांनी महत्त्वाकांक्षी झोपडपट्टी मुक्त महाराष्ट्र अभियानाचे सूतोवाच केले आहे. फडणवीस यांनी ही कल्पना गेम चेंजर प्रकल्प म्हणून अंमलात आणण्याच्या दृष्टीने पावले उचलली तर राज्यात भाजपाची लोककल्याणकारी प्रतिमा अधिक वर्धमान होणार आहे. त्यामुळे फडणवीस यांचे विश्वासू सहकारी असलेल्या मिरगणे यांना नूतन सरकारच्या माध्यमातून फडणवीस कसे पाठबळ देतात याकडे तालुक्याचे लक्ष आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.